ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदावरून निर्माण झालेला तिढा सुटला आहे. गुरुवारी सायंकाळपासून शुक्रवारी सकाळपर्यंतच्या वरिष्ठ नेत्यांच्या मॅरेथॉन बैठका पार पडल्या. यानंतर अखेर मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांच्या अखेर नावावर शिक्कामोर्तब झालाय. 30 मे रोजी दुपारी संचालक मंडळाच्या बैठकीत या नावाचा बंद लिफाफा उघडला जाणार आहे. नमस्कार, मी शर्वरी पवार. आपण पाहताय Tee Cha Jaagar news. अरुण डोंगळे यांनी राजीनामा दिल्यानंतर गोकुळच्या अध्यक्षपदावर सर्वानुमते शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव अंतिम झाले होते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीत लक्ष घालून अध्यक्ष महायुतीचाच असावा असा आग्रह धरला. यामुळे हसन मुश्रीफ यांनी गुरुवारी संध्याकाळी कोल्हापूर गाठलं. आमदार सतेज पाटील, विनय कोरे या नेत्यांशी आणि गोकुळच्या सत्ताधारी संचालकांच्या मॅरेथॉन बैठका घेतल्या. या बैठकांमध्ये चुयेकर यांचे नाव मागे पडले. त्यानंतर अजित नरके, अमरसिंग घाटगे आणि नवीद मुश्रीफ या तिघांची नावे चर्चेत आली. पण नरके आणि घाटगे यांच्या नावाला काही नेत्यांचा विरोध झाला. शिवाय घाटगे हे विरोधी पॅनलमधून निवडून आल्याने त्यांची चांगलीच अडचण झाली. त्यामुळे अखेर नवीद मुश्रीफ यांचे नाव शिल्लक राहिले. पण हसन मुश्रीफ हे नवीद यांना गोकुळचे अध्यक्षपद देण्यास सहमत नव्हते. परंतु अखेर होणार नवीद मुश्रीफ हे गोकुळचे अध्यक्ष.